माझ्या मुलाचा खून केला असून त्याचा मृतदेह धरणात पुरण्यात आलाय एरंडोल हदर वडिलांची आत्महत्या सुसाइड नोट मध्ये स्टार मुलाचा खून केल्याचं वडिलांच्या सुसाईड नोट न उलगडला मुलाच्या मृत्यूचा रहस्यभेद धरणगाव एरोंडोल तालुक्यातील एक धक्कादायक घटना समोर आली आहे बापानं आत्महत्या केली आणि त्यानंतर सुसाईड नोट मध्ये लिहून ठेवलं की त्यानं रील स्टार मुलाचा खून करून त्याचा मृतदेह धरणात पुरलाय प्रसिद्ध रील स्टार विकी उर्फ हितेश विठ्ठल पाटील वर्ष बावीस राहणार बोरकेडा असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे तर विठ्ठल सकाराम पाटील असं आत्महत्या केलेल्या वडिलांचं नाव आहे विठ्ठल पाटील हे माजी सैनिक होते विकी पाटीलचे वडील विठ्ठल सकाराम पाटील माजी सैनिक यांनी मंगळवारी गळपास घेऊन आत्महत्या केली त्यांनी लिहिलेल्या सुसाईड नोट मध्ये माझ्या मुलाचा खून केला असून त्याचा मृतदेह धरणात पुरण्यात आलाय असं लिहिलं होतं ही माहिती समोर आल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवली धरणाजवळ मृतदेह सापडला नोट मध्ये मा दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी राबवली असता गुरुवारी दुपारी भोरखेडा गावाजवळील धरण परिसरात विकी पाटीलचा मृतदेह पुरलेल्या अवस्थेत आढळून आला पोलिसांनी जेसीबीच्या मदतीनं कुजलेल्या अवस्थेत मृतदेह बाहेर काढला यावेळी तहसीलदार महेंद्र सूर्यवशी यांच्या उपस्थितीत मृतदेह बाहेर काढण्याचा पंचनामा करण्यात आला दरम्यान विठ्ठल पाटील यांनी मुलाचा खून करून स्वतः आत्महत्या का केली याच कारण मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे वडिलांच्या सुसाईड नोटनं या प्रकरणाला वेगळं वळण दिलंय घटनास्थळी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी अप्पर पोलीस अधीक्षिका कविता निरकर धरणगाव पोलीस निरीक्षक पवन कुमार देसले यांनी पाहणी केली असून एरांडोल पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय